हा खरा औसा मतदारसंघ, मगाशी उल्लेख झाला ते कोणाला तरी पीए साठी, आणि हे खरं आहे, कारण जागा वाटप झाल्यानंतर, कारण हा मतदारसंघ आपल्या दिनकररावांनी दोन वेळा जिंकला होता ना हो. आणि हा आपला आहे, आपला मतदारसंघ आहे, आप, आपला मतदारसंघ आहे. गेल्या वेळेला जागा वाटप झालं आणि फडणवीस स्वतः आले, हा उद्धवजी जरा काय ज- म्हटलं काय झालं नाही तो अं, कोण तो काय तो, तर तुम्हाला माहिती आहे कोण तो, चक्रव्यूहात फसलाय, बरोबर ना? मग ह्याच्यासाठी म्हटलं कोण हा? नाही हा माझा पीए. आणि म्हटलं पीए ला मी कसं देऊ, माझं तिकडे ब- माणूस आहे. नाही नाही तुम्ही काही करा, काही करा, काही करा, काही करा. ठीक आहे, आपण थोडंसं एक माणुसकी जपणारी माणसं आहोत. तेव्हा मला काय माहिती होते पाठीकडनं वार करणार आहेत, आणि म्हणून मी त्यांना हो म्हटलं. पण आता नाही, आता पाडायचा. आता या वेळेला आता या वेळेला खासदार तर निवडून आलाच पाहिजे, आणायलाच लागेल. आणि ओमराजे तुमचं मी खरंच कौतुक करतो, कारण तुम्ही नुसते इकडे जसं तुम्ही सांगितलं की रात्री किती वाजेपर्यंत काम करता, तो भाग एक झालाच हा मतदारसंघासाठी, याच्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे. पण इथले प्रश्न मग ते शेतकऱ्याचे असतील, समाजाचे असतील, समोर बोलण्याला बोलायला सुद्धा छाती लागते, ती या वाघाची छाती आहे.